पण स्वा स्वातंत्र्याचा महोत्सव हे केला ना, मागच्या वर्षीच मिळायला पाहिजे होता, पण नाही हे झालं. असो, आता हे तरी मी हे जरी असलं, मी खूप भाग्यवान आहे, भाग्यवंत आहे. आजकाल भाग्यवान भाग्यवंत कोणाला म्हणतात माहितीच असेल तुम्हाला सगळ्यांना. कोणाला भाग्यवान भाग्यवान म्हटलं जातं? बंगला, गाड्या माड्या आणि भरपूर पैसा कमवलेला, कष्टाचा नाही, लोकांकडून लुटलेला, त्याला भाग्यवान भाग्यवंत म्हणलं जातं. माझ्याकडे हे काहीच नाहीये, तरी मी भाग्यवान आहे, भाग्यवंत आहे. कुठली आताही महाराष्ट्राची प्रसिद्धच, अर्ध भारत महाराष्ट्र, महाराष्ट्राची नाही, भारताची नाही, कुठली भाग्यवान आहे? मी जगातली एकमेव भाग्यवान आणि भाग्यवंत, जगातली. का, कशामुळे? कारण मला सात वर्ष सावरकरांचा सहवास लाभलेला आहे, त्याच्यामुळे मी भाग्यवान समजते. म्हणून मी जिवंत असेपर्यंत हे मिळालं पाहिजे त्यांना भारतरत्न. त्यांना भारतरत्न हे ते रत्नाच्या पलीकडचे, पण देतायत ना तुम्ही सगळ्यांना, आणि देणारच होते मागच्या वर्षी, मागच्याच वर्षी द्यायला पाहिजे होता, पण त्यांना भारतरत्न ही ते रत्नाच्या पलीकडचे आहेत, पण देताय, द्यायला पाहिजे. मोदीच फक्त देऊ शकतात आणि देतील, हे नाही. तोपर्यंत जगायचं. सध्या माझे म्हणजे कधीही हे, पण आता त्याच्यात हे आलंय, मला हे करता येत नाही.